नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता आणि वात्रटिका. तर मी आज तुमच्यासमोर एक कविता सादर करणार आहे. दररोज कधी राजकीय विषयाच्या वात्रटिका असतात, आज एक कविता सादर करणार आहे आणि ती कविता म्हणजे सध्या चालू असलेली महागाई आणि तशाही परिस्थितीत संसाराचं बजेट बसवताना घरात असलेल्या 4-4, 5-5 मोबाईलच्या रिचार्जचा खर्च, जे रिचार्ज अत्यंत महागडे होऊन बसलेत आणि मोबाईलचं सर्वांना एवढं व्यसन लागलं आहे की अत्यावश्यक खर्चाला फाटा देऊन मनुष्य मोबाईल रिचार्ज करू लागला आहे. आणि म्हणूनच माझ्या घरी घडलेल्या प्रसंगाची ही वास्तविक कविता मी आपल्याला आज ऐकविणार आहे. ऐकूया. कवितेचं नाव आहे महागाई आणि नेट पॅकचं नेट. महागाई आणि नेट पॅकचं नेट. महागाईनं कंबरडं मोडलंय, घरचं बजेट बसत नाही आणि लाख रुपये पगारावालाही तेवढा खुश दिसत नाही. नको तेवढी महागाई झाली यात काहीच वाद नाही. नको तेवढी महागाई झाली यात काहीच वाद नाही. सगळे बेजार झालेत त्याला मीही काही अपवाद नाही. त्यातच बायकोच्या मोबाईलचं नेटचं बॅलन्स लो झालं आणि नेट पॅक भरायचं मग तिने मला रोजच नेट लावलं. कालपासून मलाही थोडं टेम्परेचर येत होतं, हातपाय गळून जाऊन कसं तरीच होत होतं. 2 दिवसापासून तसं खायलाही जात नव्हतं आणि तो थोडंफार खाल्लंच तर ते डाउनलोड होत नव्हतं. यावेळी मी ठरवले होते दवाखान्यात जायचे नाही आणि थोड्यासाठी डॉक्टरलाही 400-500 द्यायचे नाही. माहितीतलं थोडं औषध दुकानातून मागवलं आणि दवाखान्यात न जाता क्रोसिनवरच भागवलं. पण नेटला नाही म्हणालो नाही, तिचं मन राखलं आणि 28 दिवसाचं पॅकेज लगेच तिच्या मोबाईलवर टाकलं. व्हॉट्सॲपवरचं हिरवं चक्र गरागरा फिरू लागलं आणि नेट पॅकचं बॅलेन्स पुन्हा भराभरा जिरू लागलं. महिनाभराचं पॅकेज पाहून तिची तब्येत खुश झाली. महिनाभराचं पॅकेज पाहून तिची तब्येत खुश झाली आणि गुलाब फुलाची करंडीच तिनं व्हॉट्सॲपवर मला दिली. अँड्रॉइडचा वापर जेव्हा माझ्या घरात सुरू झाला तेव्हापासून दुधाचा रतीब अर्ध्या लिटरनं कमी झाला. कितीही नेट पॅक मारला तरी त्याला बरकत येत नाही आणि 28 दिवस कसले ते 15 दिवसही जात नाही. मला वाटतं दिवस मोजण्यात आपला अंदाज चुकत असेल. मला वाटतं दिवस मोजण्यात आपला अंदाज चुकत असेल आणि दिवस रात्र वेगळे धरायचे आपल्याकडून हुकत असेल. तब्येतीपेक्षाही नेटपॅक आता महत्त्वाचं होऊ लागलं आणि प्रत्येकजण हळूहळू त्याच्या आहारी जाऊ लागलं.
खिशातले पैसे संपले की लगेच नेटपॅक बंद पडून जातं आणि फेसबुकवरचं मित्रप्रेमही त्याच्यासोबत उडून जातं. खिशातले पैसे संपले की लगेच नेटपॅक बंद पडून जातं आणि फेसबुकवरचं मित्रप्रेमही त्याच्यासोबत उडून जातं. 4Gची स्पीडमध्येही तेवढी आता मजा येणार नाही. 4Gच्या स्पीडमध्येही तेवढी आता मजा येणार नाही आणि 5G pack मारल्याशिवाय कुणाचंच समाधान होणार नाही. कारण नसताना माझ्या या शेवटच्या ओळी, कारण नसताना मोबाईलवर कुणी एवढी चॅटिंग करू नका. कारण नसताना मोबाईलवर कुणी एवढी चॅटिंग करू नका आणि बजेटमधले जास्त पैसे उगीचच 4G पॅकवर भरू नका. कारण नसताना मोबाईलवर कुणी एवढी चॅटिंग करू नका आणि बजेटमधले जास्त पैसे उगीचच 4G पॅकवर भरू नका. माझी ही अगदी वास्तव परिस्थिती असलेली आजची कविता आवडली असेल तर माझ्या चॅनलला, कवितेला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. पुन्हा एकदा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.